प्रहार जनशक्ती पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक शासकीय विश्रामगृह गेवराई येथे संपन्न. गेवराई प्रतिनिधी सखाराम पोहेकर. दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गेवराई येथील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्रहार जनशक्ती पक्षाचे बीड जिल्हाध्यक्ष विलास काळुंखे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये प्रहार जनशक्ती पक्ष महाराष्ट्र क्रांती दिन दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या मेळाव्यासंदर्भात गेवराई तालुक्यामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाची तालुकास्तरीय बैठक प्रहार जनशक्ती पक्षाचे गेवराई तालुका अध्यक्ष अर्जुन सुतार यांनी आयोजित केली होती. या बैठकीस प्रमुख पाहुणे म्हणून प्रहार जनशक्ती पक्षाचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष निजाम खां पठाण, प्रहार जनशक्ती पक्षाचे अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष शेख इब्राहिम भाई, तालुका युवक अध्यक्ष अजय डोंगरे, तालुका उपाध्यक्ष विशाल परावा पवार, प्रहार जनशक्ती पक्षाचे माजलगाव तालुका युवक अध्यक्ष अविनाश ढगे, शहराध्य गेवराई शहराध्यक्ष शेख भाईराजा, सुरेश गायकवाड, पोपटराव कानडे, बाळासाहेब सुतार, तालुका उपाध्यक्ष अनिल माने व गेवराई तालुक्यातील विविध गावातील प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते या बैठकीमध्ये बहुसंख्येने उपस्थित होते. या बैठकीस आलेल्या सर्व मान्यवरांचे सर्वप्रथम पक्षाच्या गेवराई तालुकाध्यक्ष अर्जुन सुतार यांनी स्वागत केले व बैठकीस सुरुवात झाली. या बैठकीमध्ये नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या मेळाव्यास गेवराई तालुक्यातून जास्तीत जास्त कार्यकर्ते उपस्थित राहतील अशी ग्वाही प्रहार जनशक्ती पक्षाचे गेवराई तालुका अध्यक्ष अर्जुन सुतार यांनी जिल्हाध्यक्ष विलास काळुंखे यांना अभिवचन दिले. यावेळी अध्यक्षीय भाषणामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे बीड जिल्हाध्यक्ष विलास काळुंखे यांनी विविध प्रश्नावर चर्चा करून अनमोल असे मार्गदर्शन केले व आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार पक्षाचे गेवराई तालुका अध्यक्ष अर्जुन सुतार यांनी मानले.